नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस एकदम जबरदस्तच होता, कारण का malshiras चं जे दु जुना बैल पोळा मैदान होतं हिंद केसरी ओरिजिनल जबरदस्तच पार पडले. धुमशान धुमाकूळ आणि राडा, एकदम राडा तिकडच्या साईडला झालाय. कारण का अख्ख्या महाराष्ट्रातली सगळी म्हणजे सगळी बैल तिकडच्या साईडला आलेली, धुमशानच झालाय. प्रत्येक सेमी फायनलमध्ये जबरदस्त अशा लढती झाल्यात आणि फायनल तर काय बोलायला नको, असला राडा झालाय. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजेच की आता या हिंद केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी जो झाला आहे तो म्हणजेच की gharanikicha raja आणि ओगलेवाडीचा तेजा. तर मित्रांनो, राजाचं राजपण आज पण उद्या पण असं म्हटलं जातं आणि राजानं नावासारखीच राजासारखी कामगिरी केली आहे, म्हणूनच आपण म्हणतोय की राजाचं राजपण आज पण उद्या पण जबरदस्त असं त्यानं कामगिरी केली. गरिबाची लक्ष्मी आपण म्हणू शकतो त्याला, कारण का सलग सलग चार मैदानांमध्ये एक नंबर केला त्यानं. आता आजचं हे त्याचं पाचवं मैदान आणि ह्या पण मैदानात जबरदस्त गाडी पळाली. गाठाला म्हणा सेमीने म्हणा खटच गाडी पळाली आणि त्यांनी एक नंबर केलाय, त्याच्याविषयी तर काही वादच नाही. आता आपण म्हणायला गेलं तर आपला निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर आणि विंगकरांचा सुंदर गाडी जबरदस्त पळाली आणि ती पण गाडी सेमीफायनलला पास झाली. त्याच्यानंतर आपले स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा आदर किंग साई आणि त्याच्या जोडीला होता चरेगावकरांचा स्वामी, ही पण गाडी मी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली आणि गुलाल घेतला गाडीनं. फक्त फायनलला ती गाडी कडेला लागलेली, त्यामुळं नऊ नंबर तासातनं गाडी जरा लॉबी टच झाली, त्यामुळे त्यांना उत्तेजनार्थ देण्यात आलं बक्षीस. पण जबरदस्त गाडी पळून एक प्रकारे सरांना भावपूर्ण श्रद्धांजली साईनं दिली आहे आणि स्वामीनं दिली आहे आणि गुलालाची मानकरी झाली त्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये. याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं जे म्हणजेच की आपला मावळ मुळशीची आन बान शान bakasur bakasur आणि सातारा राजधानी एक्सप्रेस बलमा आणि लक्ष्मणराव जबरदस्त त्यांच्यामध्ये लढत झाली. बलमा आणि बकासूरमध्ये एकदम अटीतटीची लढत झाली आणि त्याच्यामध्ये विजय खेचून आणला बकासूरनं. bakasur हा फायनलसाठी पात्र झाला. याच्यानंतर वाईच्या अनबानशाना सगळ्यांनाच माहिती आहे की कोण आहे तो, म्हणजेच की रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मोठ्या मैदानात गेल्यावर कायमच गुलाल घेऊन येणारा तो म्हणजेच की रायफल हुकमी अक्का. जिथलं पण मोठं मैदान असू दे तो बिना गुलालाचं येत नाही, तिथं गुलाल घेतो म्हणजे होतो. पहिल्या तीन ते चार किंवा पाच नंबरात ती गाडी असती म्हणजे असती ती म्हणजे रायफलची आणि पिस्टनची गाडी जबरदस्त पाळली, स्पीड पण लागलेलं, गाठाला पण काय बोलायलाच नको.
One.
तसंच एम एम नाना पेटनाकारांचा राजा आणि Gaja four by four, Gaja पण फुल फॉर्मॅट, राजा पण, ती पण गाडी फायनलसाठी पात्र झालेली. याच्यानंतर सगळ्यात जबरदस्त म्हणजेच की तो झाला म्हणजे सेमी फायनल नऊ. सेमी फायनलमध्ये सगळी जबरदस्त बैल लागली आणि आत्ता बिनजोडला सगळीकडे चर्चेत आहे तो म्हणजेच की भुंगा. भुंगाची गाडी एक नंबर तासामध्ये होती. ह्याच्यानंतर त्याच सेमी फायनलमध्ये होता लखन म्हणजेच की संभाजीनगरचा लखन आणि फाजीलराव दैवत शेठ यांचा फाजीलराव, ती पण गाडी एकदम खटच, सगळ्यांच्या नजरा लखनवर आणि फाजीलराव पण होत्या. त्याच्या जोडीला रणवीर राहुलभाई पाटील यांचा mathur आणि स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा ही पण गाडी त्याच नऊ नंबराच्या सेमीमध्ये होती. मित्रांनो त्याच जोडीला त्याच्यामध्ये अजून एक गाडी होती ती म्हणजेच की शिरसवडीकरांची रायफल, ती एक होती. आणि अजून एक गाडी त्याच्यामध्ये होती ती म्हणजेच की पिंटू शेठ मोडक यांचा हुकमी एक्का असा होता कॉकटेल, आणि कॉकटेलच्या बरोबर होतं मानगरचं वादळ, ही गाडी होती. मित्रांनो ह्या जबरदस्त अशा गाड्या जसं की आपण म्हणू शकता भुंगा, कॉकटेल, रायफल शिरसवडीकरांचा, mathur सर्जा ह्यांच्यामध्ये जी असली जबरदस्त लढत झाली. मित्रांनो व्हिडिओमध्ये पाहिलं तर असं वाटतं की आपल्याला भुंगाची जी गाडी ती थोडीशी पुढं सुटली होती, पण ती गाडी तोंडावरती गेल्यामुळं पब्लिकच्याचमुळं बहुतेक ती गाडी फॉल झालेली असणार आहे, कारण का तोंडावरती भरपूर पब्लिक होतं. आणि ते तेच कारण सेम कुठलं लागू पडतं ते म्हणजेच की आपला mathur आणि सर्जा, ते गाडी कडेला लागली म्हणून डाव्या साईडनं mathurला झुपण्यात आलं पब्लिकनं आणि उजवीला झुकण्यात आला सर्जा. कसं असतं पब्लिकच्यामुळं भरपूर म्हणजे भरपूर सारा फरक पडतो, कारण का गाडी जरी टॉपची असली तरी पब्लिक जर तोंडावर आलं तर गाडीचं स्पीड हे कमी होतंच मित्रांनो. त्या त्याचाच तिकडं आपल्याला बघाय भेटला परिणाम की पब्लिकच्यामुळे ह्या दोन्ही गाड्या ज्या होत्या पहिल्या नंबरच्या आणि शेवटच्या तासातली जी म्हणजे की पहिल्यांदा होता भुंगा आणि शेवटच्या मध्ये होता mathur आणि सर्जा, त्या गाडीनं मार खाल्ला. आणि मधल्या ज्या गाड्या होत्या त्यांच्यात अटीतटीची अशी लढत झाली ती म्हणजेच की झाली कॉकटेल आणि रायफल शिरसोडी. चांगली लढत झाली आणि त्याच्यामध्ये विजय खेचून आणला कॉकटेलनं आणि वादळनं. फायनल फायनल malshiras जुना बैलपोळा मैदान दोन हजार चोवीसचा तर जबरदस्तच होता, काय बोलायला नको असा. सगळे रथी महारथी तिकडच्या साईडला होते. एक नंबर तासावरची जी गाडी होती ती म्हणजेच की गजा फोर बाय फोर आणि एम एम नाना पेटनाकारांचा राजा, आणि नऊ नंबरवरती होती ती स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा साई आणि त्याच जोडीला त्याच्याबरोबर होता चरेगावकरांचा स्वामी. या दोन्ही पण गाड्या लॉबी झाल्या म्हणून त्यांना उत्तेजनार्थ नंबर दे देण्यात आले. आणि जबरदस्त असा पळ करत अटीतटीच्या लढतीमध्ये एक नंबर हा खेचून आणला तो राजा, gharanikicha raja आणि ओगलेवाडीकरांचा तेजा, ही एक नंबरचा मानकरी झाली. त्याच्यानंतर दोन नंबरला झाली म्हणजेच की पिंटू शेठ मोडक वडकीकरांचा आपला कॉकटेल झाला आणि कॉकटेलच्या बरोबर वादळ, मानगरकरांचं वादळ. तीन नंबर जो मिळवला तो म्हणजेच की आपले हेमंतदादा फुलुरे यांचा हरण्या आणि त्याच्या जोडीला होता तेजा. चार नंबरला जी गाडी जी आली ती म्हणजेच की वयाचे आणबान शान रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पिस्टन. पाच नंबरला आला bakasur आणि बैजा, कारण का त्या गाडीला पण काय झालेलं, डावीला bakasurला झोपलेला आणि उजवीला झोपलेला बैजाला. तर ती पण गाडी चांगली पळाली, पण ती त्यांच्या कडची जी नऊ नंबरची गाडी होती ती मागं जरा प पडली आणि ही गाडी पुढे आल्यामुळे ती एक प्रकारे पब्लिकवरच उघडी झाली होती गाडी. मग पब्लिकच्यामुळं फरक पडतोच, हे फायनलला पण मित्रांनो आपल्याला बघता आलं तिकडच्या साईडला. सहा नंबर ला जो गाडी होती ती सहा नंबरला जी गाडी आली ती आपला बॉस म्हणून ओळखला जातो सुंदर निसर्ग गार्डन यांचा तात्यांचा सुंदर आणि विंगकरांचा सुंदर ही गाडी सहा नंबर आली. सात नंबरच्या गाडीनं मिळवला ती गाडी म्हणजेच की होती निशान आणि लक्षा चाळीस चाळीस ही गाडी जी होती त्या गाडीनं सातवा नंबर मिळवला. याच्यानंतर आठवा नंबर जी गाडी फॉल झालेली गजाची आणि एम एम नाना पेटणकरांचा राजा, त्याला आठ नंबर दिला. आणि नऊ नंबरला जी गाडी होती ती चरेगावकरांचा स्वामी आणि रणजित सर निंबाळकर यांचा साई या यांना मिळाला. जबरदस्त असं मैदान झालंय ना भूतन भविष्यात, कारण का असं इंटरेस्टिंग असं मैदान हे भरपूर दिवसातनं झाले. सगळी टॉपची बैल होती म्हणून खूप म्हणजे खूपच राडा तुमच्या धुमाकूळ झालाय. आणि राजानं आज प्रूफ केले की राजा कुठंच कमी नाही आणि आता राजा पंचम हिंद केसरी झालाय. राजाचं राजपण आज पण उद्या पण. धन्यवाद.